आपल्या विभागातील माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी उपस्थित असलेले भाजपाचे तालुक्याचे अध्यक्ष दादा शेठ दळी, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख कंचनताई नागवेकर, आमचे सुशांतजी पाटकर, प्रकाशजी शिंदे, हुसेनभाई, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय माझे सहकारी, आमचे विभाग प्रमुख शंकर जोरे, त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांची नावं आता घेत नाही, तर पुढे मला अजून 5 सभा आहेत आणि नावं घेतली नाही म्हणून जर राग आलाच तर अजय भोजनवर काढा माझ्यावर काढा. आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या विभागाचा महायुतीचा मेळावा आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि आपली उपस्थित संख्या बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याची खात्री झालेली आहे की 20 तारखेला जे या जिल्हा परिषद गटातनं मतदान होईल ते 80% जास्त मतदान हे माझ्यासोबत आपण उभं कराल याची मला खात्री आहे. आता दादा सांगितलं की भाजप अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्रिय होऊन काम करते आणि सक्रिय होऊन काम करत असताना आमचा कोणाचाही तुमच्यावर अजिबात आक्षेप नाही. ज्यांच्यावर आक्षेप होता ते उबाठात गेलेले, ते उमेदवार झालेले, त्याच्यामुळे तुमच्यावर आक्षेप आहे त्याचा काही संबंध नाही आणि गरज देखील नाही. पण पक्षाचा आदेश झाल्यानंतर भाजपाचे कार्यकर्ते कशा पद्धतीनं काम करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण जर बघायचं असेल तर दादा दळी, सुशांत पाटकर आहेत, त्यांचे भाजपाचे सगळे पदाधिकारी आणि आम्ही यजमानी आहोत. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळी यजमानी असाल तर तुमच्यासाठी घराघरात फिरण्याची जबाबदारी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची आणि माझी स्वतःची. आज मोठ्या संख्येनं महिला भगिनी इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांनी भगव्या टोप्या घातलेल्या आहेत, शिवसेनेच्या टोप्या घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथलं मतदान तर मला होणारच आहे, पण ज्या महिला भगिनी घरात इथे आलेल्या नाहीत त्यांचं देखील 100% मतदान तुम्ही माझ्यासाठी करून घ्याल याची देखील खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो.
मी गावोगाव जाऊन आलो, तिथं महिलांचा प्रतिसाद बघितला. गेले 3-4 दिवस जिल्हा परिषद गट निहाय मेळावे घेतोय, तिथं देखील महिलांचा अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. आणि माझ्या महिला भगिनींनी ठरवलेलं आहे की ज्या माझ्या भावानं फक्त 2 वेळची ओवाळणी नाही तर 12ही महिने ओवाळणी देण्याचा निर्णय घेतलाय, त्या उदय सामंतच्या धनुष्यबाणासमोर मतदान करण्याचा निर्णय तुम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. आणि आम्ही देखील निर्णय घेऊन टाकला की 23 तारखेला महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झाल्यानंतर जानेवारी महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये नाही 2100 रुपये जमा करण्याचा निर्णय देखील आम्ही घेतला. वर्षाला 25,200 रुपये आता माझ्या महिला भगिनींना मिळणार आहे. आणि हा ऐतिहासिक निर्णय घेणारा महायुतीचं सरकार आहे. त्याच्यामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, RPI, Baliraj Sena, Kunbi Sena, सगळे पक्ष आम्ही एकत्र काम करतो. आज या जिल्हा परिषद गटामध्ये म्हणण्यापेक्षा या पंचायत समिती गणामध्ये आपा कुणबी समाज हा 75% आहे. कुणबी समाजाला तर माझी लाडकी बहीण योजनेतनं आपण सहकार्य केलंच आहे, पण याच्या पलीकडे जाऊन कुणबी समाजाचा एक फार मोठा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांनी केला. तो प्रश्न काय होता, तर जे उमेदवार महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्या समोर उभे आहेत त्यांच्या महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षानं म्हणजे काँग्रेस पक्षानं 1965 सालामध्ये तिलोरी ही कुणबी समाजाची जात, तिलोरी कुणबी ही समाजाची जात ही नामशेष केली, यादीतून काढूनच टाकली. पण ती तिलोरी कुणबी जात यादीत घ्यावी यासाठी कुणबी समाजाचे नेते शिवाजीराव जड्यार असतील, शिवाजीराव गोताड असतील, आमचे सर्व कुणबी समाजाचे सहकारी असतील, त्यांनी 40-45 वर्ष संघर्ष केला, पण त्यांच्या पदरी निराशा आली. मी अभिमानानं सांगतो की 1965 सालामध्ये नामशेष झालेली तिलोरी कुणबी जात ही पुन्हा एकदा तुमच्यासाठी पुनर्जीवित करण्याचं काम माझ्या महायुतीच्या सरकारनं केलं आणि त्याच्यामुळं अखंड कोकणातल्या तिलोरी कुणबी समाजाला आता फायदा होणार आहे. लोकनेते शामराव पेजे साहेबांचं नाव आपण इंजिनिअरिंग कॉलेजला दिलंय. लेक जर जन्माला आली तर लेक लाडकी योजना आणलेली आहे. महिलांना 50% ST प्रवास आपण आता सवलत दिलेला आहे. इथून एसटीचं भाडं किती होतं पूर्वी रत्नागिरीला, आता किती झालं? 30 रुपयाचं भाडं फक्त महिलांसाठी 15 रुपये करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. 75 वर्ष ज्यांना पूर्ण आहे त्यांना एसटीचा प्रवास मोफत केला. 60 वर्ष पूर्ण असलेल्या लोकांना तीर्थदर्शन जर करायचं असेल तर ते मोफत केलं. अशा विविध प्रकारच्या योजना या सरकारनं महिला भगिनींसाठी, तरुणांसाठी आणि ज्येष्ठांसाठी आणण्याचा निर्णय घेतला आणि त्याची अंमलबजावणी सुरू आहे. मला आठवतं, एक 15-20 दिवसापूर्वी माझी एक मुंबईकरांबरोबर मुंबईला बैठक झाली.
187 तालुक्यातली मंडळं त्याला उपस्थित होती. त्या बैठकीला जायला मला 3-3.5 तास उशीर झाला होता, पण त्या बैठकीमध्ये मुंबईकरांनी मी जायच्या अगोदरच काही निर्णय घेऊन टाकले होते. आणि त्या निर्णयातला पहिला निर्णय असा होता की मागच्या निवडणुकीपर्यंत 1 ते 1,500 मुंबईकर फक्त मतदान करायला रत्नागिरीमध्ये यायचे. पण मुंबईकरांनी निर्णय घेतला की ज्या पद्धतीनं आई वडिलांना सोडून चाकरमानी म्हणून ते मुंबईला जाऊन नोकरी करतायत, ही पद्धत आता 2 वर्षानंतर बंद होईल आणि आपली सगळी मुलं आणि मुली या रत्नागिरीमध्ये मी आणलेल्या प्रकल्पामध्ये नोकरी करतील. यासाठी मुंबईकरांनी जे 1,500 मतदार यायचे ते 10,000 मतदार या रत्नागिरीमध्ये यायचं त्यांनी निर्णय घेतलाय आणि 10च्या 10,000 मतदार हे तुमच्या भावाला म्हणजे उदय सामंतला मतदान करणार आहेत. आजपर्यंत या जिल्ह्यातला इतिहास आहे की 10,000 मतदार मतदानासाठी आपल्या तालुक्यामध्ये येत आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपलं मुलगा असेल किंवा मुलगी असेल आपल्या डोळ्यात देखत त्यांनी नोकरी केली पाहिजे. आज या नोकरीसाठी 20,000 कोटीचा प्रकल्प आपण रत्नागिरीमध्ये आणलाय आणि या प्रकल्पातनं 30,000 मुला मुलींना रोजगार मिळणार आहे, 30,000 मुला मुलींना नोकऱ्या मिळणार आहेत. आणि त्याची पहिली जाहिरात 450 लोकांची ही काल परवाच्या पेपरला आलेली आहे. इतका शाश्वत विकास आपण या सगळ्या परिसरामध्ये करतोय. आपल्या गावातले रस्ते असतील, आपल्या गावातले पूल असतील, हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण भौगोलिक सुविधा म्हणतो हे देखील उभं करण्याचं काम मागच्या 25 वर्षामध्ये प्रामाणिकपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलं. आणि म्हणूनच मला विनंती करायची आहे की जो तुमच्याकडे येतो, जो तुमच्याशी संवाद साधतो, जो तुमच्याबरोबर बोलतो, जो तुमच्या सुखदुःखामध्ये सामील असतो, अशाच व्यक्तीला आपण मतदान करायला शिकलं पाहिजे, जेणेकरून विकास काम करणाऱ्यांच्या मागं पाठबळ उभं करा. आपण जरा लोखंडेवाडीतनं सुरुवात करूया का? एका प्रश्नाचे उत्तर मला द्याल, मला कुतूहल आहे म्हणून. लोखंडेवाडीतलं कोण आलंय का? कोण आहे? लक्ष्मण लोखंडेंनी सांगावं की आता उबाठाचे जे उमेदवार उभे आहेत ते लोखंडेवाडीमध्ये किती वेळा आले? आले की नाही आले? जोरात सांगा ना नाही आले म्हणून. 25 वर्षात उबाठाचे उमेदवार लोखंडेवाडीत एकदा पण आले नाही. अजय गोजन तुमच्याकडे किती वेळा आले? उमऱ्यात किती वेळा आले? नाही नाही, आपण आताच बोलूया. 25 बाबा आझमच्या जमान्यामध्ये भरपूर काय काय झालं ते बोलण्याची आवश्यकता नाही. चाळकेवाडीत किती वेळा आले? टिके फुटकवाडीत किती वेळा आले? टिके आलिमवाडीत किती वेळा आले? कुर्तडे डुब्यात किती वेळा आले? आहे सांगा, उत्तर द्या पटापट. तुमच्या चांदेराई दादा किती वेळा आले? तुमच्याकडे आले असतील, दादांकडे आले असतील, कारण दादा पूर्वीचे त्यांचे मित्र होते. झरेवाडीमध्ये किती वेळा आले?
मला असं वाटतं जर आपण संख्या काढलीत गावांची तर त्याच्यातला एक दुसरा गाव जर सोडला तर उबाठाचे उमेदवार 25 वर्षात तुम्हाला तोंड देखील दाखवायला आले नाही. मग जो माणूस आपल्याला तोंड दाखवायला आला नाही त्याचं तोंड बघायची काही इच्छा नाही. आता ते बॅलेट युनिट जे असतं यंत्र, त्याच्यावर तुम्ही त्याचं तोंड बघू शकता, पण त्याच्यावर हात ठेवायचा आणि उदय सामंतच्या समोरचं बटन दाबायचं की विषय संपून गेला. म्हणजे आपण शब्दशः त्याचं तोंड बघितलं नाही, अशा पद्धतीचं वातावरण तयार होईल. आज व्यासपीठावर माझे मुस्लिम बांधव देखील इथे उपस्थित आहेत. मला त्यांना देखील एक विनंती करायची आहे. कालच मुफ्ती साहेबांनी एक शुक्रवारचा ऐलान केला, आपण बघितलाय की नाही मला माहित नाही. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय, ज्याचा उल्लेख मी आता केला, त्यांनी असं त्याच्यामध्ये म्हटलंय की लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. लोकसभेला कशा पद्धतीनं निर्णय घ्यायचे, कशा पद्धतीनं धोरणं बनवायची हा लोकसभेचा प्रश्न आहे. पण विधानसभेला मतदान करत असताना व्यक्ती बघून मतदान करा. जो व्यक्ती सतत तुमच्या सोबत आलेला आहे त्याला मतदान करा. ज्या व्यक्तीनं समाजामध्ये कधी भेद निर्माण केला नाही अशा व्यक्तीला मतदान करा. ज्यानं धर्माच्या भिंती कधी उभ्या केल्या नाहीत अशाला मतदान करा. आणि भविष्यामध्ये तो निवडून आल्यानंतर तुमच्या दोन्ही समाजामध्ये, दोन्ही धर्मामध्ये दुही निर्माण करणार नाही अशाला मतदान करा, असं काल मुफ्ती साहेबांनी त्यांच्या ऐलानामध्ये सांगितलं. मला असं वाटतं की या सगळ्या क्रायटेरियामध्ये रत्नागिरी मतदारसंघामध्ये एकमेव मी उमेदवार बसतो, बाकी कुठचाही उमेदवार बसत नाही. ज्या ज्यावेळी मुस्लिम बांधवांवर संकट आलं, मच्छीमारांवर संकट आलं, त्यावेळी त्यांच्या सोबत उभा राहणारा उदय सामंत होता. आजही देखील आम्ही सगळे हिंदू धर्माचे आहोत. आम्हाला हिंदू धर्माबद्दल 100% अभिमान आहे. पण आमच्या वंदनीय बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की स्वतःच्या धर्माचा मान राखत असताना दुसऱ्याच्या धर्माचा अवमान करू नका, त्याचा अपमान करू नका. ही शिकवण आम्हाला वंदनीय बाळासाहेबांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं दोन्ही समाजाला, दोन्ही धर्माला योग्यरित्या मान सन्मान देण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलंय. आणि म्हणून व्यासपीठावर असलेल्या माझ्या मुस्लिम बांधवांना देखील मला विनंती करायची आहे की तुम्हाला देखील निर्णायक भूमिका घ्यावी लागेल, तुम्हाला देखील निर्णायक भूमिका घ्यावी लागेल. कोणतरी काहीतरी बोलतं त्याचं खापर उदय सामंतवर मारण्याची आवश्यकता नाही. पण ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं कोकण नगरचा प्रकार घडवला ते आज उबाठामध्ये जाऊन बसलेले आहेत, त्यांच्यावर निर्णय घेण्याची वेळ आली, तो तुम्ही घेणार आहात की नाही ही ठरवणारी 20 तारखेची निवडणूक आहे. 5 दिवसापूर्वी साहेब एक प्रकार घडला मिरकरवाड्यामध्ये. 5 दिवसापूर्वी हे उबाठाचे जे उमेदवार आहेत ते माझ्या शब्बीर वस्ता नावाच्या मित्राच्या घरी गेले होते. शब्बीर वस्ता पाहिजे तर लिहून घ्या सगळ्यांनी. आणि त्यांना फोन लावून हे विचारा प्रसंग. त्यांच्या घरात गेल्यानंतर असा जसा आता जसा व्हिडिओ चालू आहे असा फोटोग्राफर आहे, त्याला पहिलं उबाठाच्या उमेदवारांनी सांगितलं एकही फोटो काढायचा नाही.
शूटिंग करायचं नाही, मला याचा त्रास होऊ शकतो. मी आता उबाठात असल्यामुळं मी आता पूर्णतः मुस्लिम बांधवांबरोबर आहे. बांधवा शब्द त्यांनी वापरलाच नाही, त्यांनी असा शब्द वापरला, मी बांधवा शब्द वापरतोय. मी 100% मुसलमानांसोबत आहे. आणि वर काय सांगितलं, कोकण नगरला जो प्रकार घडला होता त्याला तुम्हाला त्रास देण्यासाठी उदय सामंतनं हिंदू धर्माच्या लोकांना पुढे केलं होतं आणि मुसलमानांना त्रास दिला होता. तिथली मिटिंग संपली, ते अभ्युदय नगरला गेले, अभ्युदय नगरला भाषण केलं. तिथं काय सांगितलं की कोकण नगरला जो प्रकार घडला त्याच्यामध्ये हिंदू धर्माला त्रास देण्यासाठी उदय सामंतनं मुसलमानांना पाठीशी घातलं, हे भाषण तिकडे केलं. फरक किती तासाचा? एक तासाचा. मिरकरवाड्यात एक भाषण, तिकडे तुमचे मसिहा, अभ्युदय नगरला आले की आमचे मसिहा. हे डाव मुस्लिम बांधवांनी ओळखायला शिका. आणि या डावामध्ये जर तुम्ही अडकलात तर मला असं वाटतं की तुमच्या मुफ्ती साहेबांना जो जातीय सलोखा पाहिजे तो भविष्यामध्ये कधीही राहणार नाही. आणि जो तुमची विकास कामं करतोय तो देखील धाडस करणार नाही की तुमची विकास कामं करायची. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या लोकांनी फसवा फसवी करून भाजप सोडून आज ते उबाठामध्ये गेलेत त्यांचा पण निर्णय घेणारी 20 तारखेची निवडणूक आहे. आणि म्हणून धनुष्यबाणासमोरचं बटन दाबावं ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि आपण महिला भगिनी, तुम्ही तर निश्चय केलाय ना, काय केलाय, काय निश्चय काय केलाय? हा, धनुष्यबाण नक्की. जेवढ्या महिला भगिनी बाहेर पडतील तेवढं धनुष्यबाणाचंच बटन दाबणार. मला चिंता करण्याचं काय आवश्यकता नाही, पण तुम्ही पण काही चिंता करू नका. आता 2100 वर पण आम्ही थांबणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे. कारण जर माझ्या महिला भगिनी माझ्यावर एवढं प्रेम करत असतील तर मुख्यमंत्र्यांना मी पहिल्या कॅबिनेटमध्ये सांगेन, साहेब आता 2100 नाही, महिला भगिनींनी आम्हाला भरभरून दिलेला आहे, त्याच्यामुळं महिला भगिनींच्या पर्समध्ये देखील स्वतःच्या हक्काचे भरभरून पैसे दिले पाहिजे. ही तुमची भूमिका 100% मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मांडेन. याचा अर्थ काय?
तुम्ही घेतलेला निर्णय, तुम्ही केलेला निश्चय हा महिला भगिनींच्या हिताचा जसा आहे तसा तरुणांच्या हिताचा आहे, वडीलधाऱ्या मंडळींच्या हिताचा आहे. आणि दुसरं सांगतो, जे आजूबाजूला आहे त्यांना देखील सांगा की 100% Uday Samant निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्याच्यामुळे नको त्या भानगडीत पडू नका. जर आमचा भाऊ निवडून येणार आहे तर दुसऱ्याच्या मागे कशाला जायचं? कारण त्यांना पडायची सवय आहे आणि मला जिंकायची सवय आहे. ते ऑलरेडी 3 वेळा माझ्या विरोधात पराभूत झालेले आहेत. आता ते पराभव होण्याचा चौकार मारणार आहेत आणि मी पाचव्यांदा तुमच्या आशीर्वादानं निवडून येणार आहे, हे देखील तुम्ही सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि 20 तारखेला होणारं सगळं मतदान आपण धनुष्यबाणाच्या निशाणी समोर करावं एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि माझ्या विरोधामध्ये उबाठाच्या पक्षप्रमुखांची जी बैठक झाली होती, जो मेळावा झाला होता, त्याच्यापेक्षा जास्त गर्दी तुम्ही आजच्या या मेळाव्याला केली, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. भविष्यात तुमच्या आर्थिक उन्नतीसाठी कायमस्वरूपी कटिबद्ध राहील हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.